ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
कझाकिस्तान येथे पार पडलेल्या आंतरराष्ट्रीय मार्शल कुस्ती विश्व चॅम्पियनशिप स्पर्धेत पैलवान सुमित अरविंद भोसले यांनी भारताला सुवर्णपदकाची कमाई करून दिली आहे. त्यांनी या स्पर्धेत उझबेकिस्तान, कोरिया, युक्रेन या इतर देशातील खेळाडूंना पराभूत करत भारतासाठी अंतिम सामन्यात सुवर्ण कामगिरी करत गोल्ड मेडल मिळवून दिले आहे. अंतिम लढतीत 3-7 या फरकाने खेळाडूला पराभूत करत त्यांनी विजय मिळवला. सुमित यांनी या संपूर्ण यशाचे श्रेय राजमाता जिजाऊ आऊसाहेब, छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज, शाहू फुले आंबेडकर तसेच पिंपरी चिंचवड व सांगली गावाला समर्पित केले आहे. सदर स्पर्धेकरिता त्यांना वस्ताद ताराचंद कलापुरे, भारत केसरी विजय गावडे, मुंबई महापौर केसरी देवेंद्र पवार, पुणे केसरी समीर कोळेकर, आशियाई सुवर्णपदक विजेते अमोल साठे तसेच सोमठाणे केसरी लक्ष्मण जाधव, त्यांचे मित्र मारुती वरपे यांच्या मार्गदर्शनाने आणि अमूल्य साथीने या यशाला मिळवणे शक्य झाले, असे त्यांनी सांगितले.